कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलँड लावलं? उत्तर द्या. याचं उत्तर आहे का आयुक्तांकडे?
आमची कंप्लेंट आहे तुमच्या विरोधात.
पॉकलँड 7/12 आमच्या मालकीचा. तुम्ही पोझिशन कसल्या बेसवरती येऊ करताय? उत्तर द्या. मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये पाडले भाऊ, 36 मीटरला मार्किंग खाली करून दिले. कुणीच माणूस 36 मीटरच्या बाहेर नाहीये. मग तुम्ही का पॉकलँड लावून साफ करताय? तुम्हाला मॅडम घुसता येत नाही.
ऐका ऐका ऐका, 2 मिनिट.
पांढरे साहेब पुढे या, पांढरे साहेब या पुढं.
हळू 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 हळू.
तुम्ही पण या साहेब.
आमचा ताब्यात गेला.
यांच्या पांढरे साहेब.
तू कोण आहे? तू कोण आहे? माझा चोर आवडतो का? मस्ती करायची नाही, परत सांगतोय. पोलिसाला ओढताय का तुम्ही? पोलिसाला ओढून तुम्हाला काय शिकवताय का? ताब्यात घ्या, सगळं ताब्यात घ्या, चला. ताब्यात घ्या, ए, सगळं ताब्यात घ्या. बोलते मस्ती करताय, पोलिसाला ओढताय का? पोलिसाला ओढताय?
काय नाही नाही, काय उलट बोललो?
पोलिसाला साहेब, तुम्ही पोलिसाला ओढताय का आम्हाला?
कोण पोलीस हल्ला करतोय?
कोणी वाढलं? कोणी वाढलं?
मस्ती करायची नाही, परत सांगतोय.
कोणी वाढलं मला सांगा.
मस्ती बिस्ती नाही, उलट कुणीच नाही. तुम्ही उलट हाताला धरून वाटताय.
तुम्ही काय मनमानी करता काय?
2 मिनिटं ऐका. खड्ड्यात गेला वकील तो.
तुम्ही हाताला धरून वाटताय.
मनमानी करता काय?
तुम्ही पोलिसाला ओढताय का इथं?
सांगा की.
माझ्या अंगाला हात केला तू.
तुम्ही लावलाय.
काय डोकं फिरलं का? कधी लावलाय?
ते खाली तुझाच माणूस आणि तुमचाच माणूस आणि तो.
माणूस बिनूस सोडा.
कोणता माणूस आणतोय?
मी काय केलंय सांगा.
नाही साहेब, ह्याने मस्ती करायची नाही, मस्ती करायची नाही, परत सांगतोय मी.
नाही नाही, मस्ती नाही. मस्ती कुणी करताय? तुम्ही हात धरून वाटताय.
पोलिसाला ओढलंय, मला ओढलंय, मला मला ओढलंय.
नाही नाही, अजिबात नाही उलट, अजिबात ओढलं नाही तुम्हाला, अजिबात ओढलं नाही तुम्हाला.
कुणाला ओढलंय सांगू का मी? बघायचंय का कुणाला ओढलंय ते? कुणाला ओढलंय बघायचंय का? मस्ती करताय का आम्ही शांत बसले म्हणजे? नाही नाही, मला हात ओढतोय, मी एवढी गाडीला बसते.
कोणी वाढलं दाखवा की.
तुमचा तो वकील, वकील तो वकील.